नमस्कार, मी Urmila Kawade Designs तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, मी याच्यावरचं समोरचा भागाने पूर्ण कटिंग दाखवलेले आहे. तर त्याच्यावरची आज मी बाही डिझाईन शिवणार आहे. तर मी तुम्हाला सांगितलं होतं. तर बघा, जो जॉईंट होता मी तो जॉईंट ब्लाऊज पिसाला जोडून घेतलेला आहे, म्हणजे बाईला जॉईंट येणार होता तिथं जॉईंट जोडून घेतलेला आहे. तर बघा, बाईची उंची घेतलेली आहे मी 6 इंच, म्हणजे 5.5 घ्यायचं आहे आणि अर्धा इंच त्याच्यामध्ये प्लस मिळून घ्यायचा आहे, म्हणजे 6ची बाई होणार आहे. 11.5ची घडी घेतलेली आहे, अडीचने डाऊन केलेला आहे या पद्धतीने आणि असा राऊंड देऊन बाई कटिंग करून घेतलेली आहे. मी याची कटिंग पण तुम्हाला त्याच्यामध्ये दाखवलेली आहे. मध्ये 1 इंचाचा गॅप आला पाहिजे. तर बघा, 6.5चा दंड आहे आणि 2 इंच याच्यामध्ये मार्जिनसाठी सोडलेला आहे. तर बघा, या पद्धतीने बाई कट करून घेतलेली आहे आणि व्यवस्थित याला सेटिंग करून घेतलेली आहे, म्हणजे इकडे तिकडे सरकणार नाही. पिना वगैरे पॅक करून घेतलेले आहे, म्हणजे आपल्याला इथं कट करायचं आहे. तर बघा, इथं 1.5 इंच खाली सोडायचं आहे. 1.5 इंचातून आपल्याला 3 इंच या पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. 1.5 इंच सोडून आपल्याला वरती 3 इंच घ्यायचं आहे आणि मध्यातून 1 इंच घ्यायचं आहे या पद्धतीने, म्हणजे दोन्ही साईडने 1.5 1.5 येईल आणि मध्ये 1 इंच घ्यायचं आहे. या पद्धतीने याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही चौकोनी पण देऊ शकता. तर बघा, मी असा गोल आकार दिलेला आहे आणि तिथून असं आकार देऊन घेतलेला आहे 1.5 इंचापासून. तर बघा, या पद्धतीने आकार देऊन घेतल्याच्या नंतर आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा, एकदम सोपी पद्धत आहे. लईत लई 7 ते 10 मिनिटांमध्ये ही बाई आपली रेडी तयार होती शिवून. तर बघा, या पद्धतीने पिना आपल्याला काढून घ्यायची आहे. तर बघा, एकदम सुंदर असा कट झालेला आहे व्यवस्थित. तर बघा, आता आपल्याला हे कापड सोयीचं ठेवून घ्यायचं आहे ब्लाऊज पीसाचं या पद्धतीने. जॉईंट म्हणजे जॉईंटचा भाग खालून गेला पाहिजे, म्हणजे तो दिसणार नाही. मग या पद्धतीने पिना पॅक करून घ्यायची आपल्याला व्यवस्थित आणि ह्या पद्धतीने आपल्याला आता अशी टीप मारून घ्यायची आहे व्यवस्थित. तर बघा, या पद्धतीने मी दाखवल्याप्रमाणे. तर बघा, या पद्धतीने थोडंसं कडाने कट करून घेऊया. तर बघा, या पद्धतीने आता आपल्याला अशी टीप मारीत चालायचं आहे व्यवस्थित हाताने दाबीत दाबीत या पद्धतीने. तरी पण मी पिना लावून घेतलेला आहे व्यवस्थित. तर बघा, या पद्धतीने आपल्याला अशी काठाला अशी टीप मारीत चालायचं आहे या पद्धतीने. आणि जिथं आपला कॉर्नर आहे तिथं आपल्याला सुई अशी खालून घालून ठेवून घ्यायची आहे, म्हणजे या पद्धतीने, म्हणजे आपले कोपरे वगैरे व्यवस्थित निघते. म्हणजे एकदम सोपी पद्धतीने मी तुम्हाला सांगत असते. तर बघा, या पद्धतीने टीप मारून घेतल्याच्या नंतर आता उरलेलं ब्लाऊज पीसाचं कापड आपल्याला कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने अस्तर लेवल. तर बघा, या पद्धतीने कट करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला इथून परत पूर्ण कट करून घ्यायचं आहे अस्तर लेवल या पद्धतीने. तर बघा, व्यवस्थित कट करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला पिना वगैरे काढून घ्यायचे आहे आणि याच्यावरती छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहे, म्हणजे पलटाला व्यवस्थित जातं, घडी वगैरे पडत नाही आणि व्यवस्थित फिनिशिंग येते. तर बघा, पिना काढून घेतलेला आहे, याच्यावरती छोटे छोटे कट मारून घेतलेले आहे. तर बघा, या पद्धतीने कोपरे आपल्याला आता काढून घ्यायचे आहे.
तर बघा पेनच्या टोकाने किंवा कशाच्या टोकाने व्यवस्थित आपल्याला याचे कोपरे काढून घ्यायचे आहे व्यवस्थित, म्हणजे कोपऱ्याला कोपरा मिळायला गेला पाहिजे. तर बघा या पद्धतीने काढून घेतल्याच्या नंतर आता व्यवस्थित आपल्याला हाताने पण फिनिशिंग देत चालायची आणि कडाने एकदम काठोकाठ टिप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा व्यवस्थित अशी आपल्याला टिप मारून घ्यायची आहे एकदम काठोकाठ या पद्धतीने. आणि हाताने पण आपल्याला खालची जी बाही आहे अस्तरची ती पण आपल्याला व्यवस्थित बघून घ्यायची आहे, कुठं दबली नाही गेली पाहिजे शिवताना. तर बघा इथं थोडासा कोपरा राहिला होता, मी तो कोपरा हाताने काढून घेतलेला आहे आणि व्यवस्थित काठोकाठ टिप मारून घेतलेला आहे या पद्धतीने. तर बघा नंतर आपल्याला असं उलटं करून घ्यायचं आहे आणि जे अस्तर लेवल आपल्याला आधी टिप मारून घ्यायची या पद्धतीने. तर बघा व्यवस्थित आपल्याला आता टिप मारून घ्यायची आहे आणि जे उरलेलं ब्लाऊज पीसाचं कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे अस्तर लेवल या पद्धतीने. तर बघा कट करून घेऊया. तर बघा कट करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला इथं लेस लावून घ्यायची आहे. तुम्हाला लावायची असली तर लावू शकता, नाही लावली तरी पण तुम्ही तरी पण चालेल. तर बघा एकदम छोटी अशी लेस घेतलेली आहे मी आणि ती लावून घेत आहे. तर बघा या पद्धतीने असे कोपऱ्यावरती आपल्याला व्यवस्थित लेस लावून घ्यायची आहे, म्हणजे कोपऱ्यावरती सुंदर अशी दिसली पाहिजे. तर बघा या पद्धतीने अशी सुई तिथं टेकून घ्यायची आहे आणि आपल्याला व्यवस्थित अशी काठोकाठ आपल्याला ही लेस लावून घ्यायची या पद्धतीने. आणि हाताने पण आपल्याला व्यवस्थित फिनिशिंग देत देत चालायचं आहे, म्हणजे इकडे तिकडे अशी हाताने पांगल्याने गेली पाहिजे बाहीने, तर मग व्यवस्थित लेस लावल्या जात नाही. तर बघा या पद्धतीने काट करून घेतलेली आहे, या पद्धतीने लेस आपली लावून झालेली आहे व्यवस्थित. तर बघा व्यवस्थित लेस लावून झाल्याच्या नंतर बघा मी सुई धागा घेतलेला आहे, खालून गाठण मारून घेतलेली आहे. व्यवस्थित आपल्याला आता इथे हे पक्क करून घ्यायचं आहे 2-3 टाके देऊन या पद्धतीने. तुम्ही मशीनवर सुद्धा याला टाके लावून घेऊ शकता एकदम पक्के. तर बघा व्यवस्थित आता आपण हे पक्क करून घेऊया आणि खालून परत याला एक गाठण मारून घेऊया, म्हणजे व्यवस्थित एकदम पक्क होऊन जाईल. तर बघा या पद्धतीने पक्क करून झाल्याच्या नंतर सुई धागा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा व्यवस्थित झालेला आहे. मी एकदम सोपी पद्धत सांगत असते. तर बघा छोटे छोटे 2 चौकोन घ्यायचे आपल्याला, आपण लटकन बनवतो तसे आपल्याला असे तिरकोन असे लटकन बनवून घ्यायचे आहे व्यवस्थित या पद्धतीने. उरलेलं कापड असं कट करून घ्यायचं आहे धागे वगैरे. तर बघा आता हे सुईचं करून घ्यायचं आहे या पद्धतीने. याचे कोपरे वगैरे प्यानाने आपण काढून घेऊया व्यवस्थित. तर बघा आपण दुसरं पण सेम असंच या प्रकारे बनवून घेऊया. तर बघा दुसरं पण आपण सेम तसंच बनवून घेतलेलं आहे. सुई धागा घेतलेला आहे आणि खाली आपल्याला अशी गाठण बांधून घ्यायची आहे थोडीशी मोठी. तर बघा या पद्धतीने आपल्याला मधून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित याच्यामधून आपण सुई घालून घेतल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये मणी टाकून घ्यायचे या पद्धतीने. तर बघा याच्यामध्ये मणी टाकून घेतलेले आहे आणि आता आपल्याला हे परत सुई धाग्याने एकदम पक्के करून घ्यायचे या पद्धतीने.
2 ते 3 ते गाठण बांधून घ्यायची आहे व्यवस्थित. तर बघा पक्कं करून झाल्याच्यानंतर परत कट करून घ्यायचं आहे आणि दुसरं पण सेम त्या पद्धतीने लावून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा याच्यावरती शोचं बटन पण आपण पॅक करून घेऊया. तर बघा आपली बाही डिझाईन एकदम सुंदर अशी तयार झालेली आहे. पक्कं पण करून घेतलेलं आहे व्यवस्थित. तर सेम आपण अशीच दुसरी पद्धतीने दुसरी पण बनवून घेऊया सेम अशीच. तर बघा दुसरी पण बनवून घेऊया आणि फिटिंग वगैरे ब्लाऊजची पूर्ण करून घेऊया. तर बघा व्यवस्थित बघा मी याच्यावाली फिटिंग वगैरे करून घेतलेला आहे. एकदम सुंदर अशी आपली बाही तयार झालेली आहे आणि याची मी कटिंग आणि समोरचा पाठीमागचा भाग पण दाखवलेला आहे, ते पण तुम्ही नक्की बघा. तर आजची बाही डिझाईन तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.